नमस्कार, Rp kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज दोरवाती कशा बनवायच्या ती दाखवणार आहे. याआधी व्हिडिओ मी फुलवातीचा टाकलेला आहे. तर मी आता दोरवातीचं तुपात कशा बनवायच्या ती दाखवणार आहे. इथं तूप घेतलेलं आहे. आता तूप वितळतंय तोपर्यंत इकडं वाती ठेवायच्यात. तर इथे मी दोरवाती घेतलेल्या आहेत, तर हातावर वळून घेतलेल्या आहेत. तर दोन दोन वाती एका एका साच्यामध्ये ठेवायच्यात. तर इथं मी चॉकलेटचा साचा घेतलेला आहे. तर या पद्धतीनं थोडंसं वर करून थोडी वातमध्ये ठेवायची आणि अशा पद्धतीनं दोन दोन वाती लावायच्यात. आता या पूर्ण साच्यामध्ये दोन दोन वाती ठेवणार आहे मी. आता इथं तूप वितळलेलं आहे, बघू शकता. आता इथं दोरवाती ठेवून झालेल्या आहेत माझ्या, पण थोडंसं कोमट केलेलं आहे तूप. आता याच्यामध्ये ऊद आणि कापूर टाकायचं आहे. एकदम छान असं शांत दिवा चालतो यासाठी मी इथं ऊद आणि कापूर टाकलेला आहे. आता थोडंसं कोमट झालेलं आहे. तर ही साच्या भरून ठेवायचे. तर अशा पद्धतीचा चमचा वापरलेला आहे मी. आता हे पूर्ण ट्रे भरून घ्यायचं आहे. आता थोडंसं तूप ओतल्यामुळं व वाती खाली गेलेल्या आहेत, ती अशा पद्धतीनं काढून घ्यायच्यात. तर आता वरचा शेंडा पण वातीचा भिजवून घ्यायचा. आता इथं मी या ट्रेमध्ये पूर्ण तूप भरून घेतलेलं आहे या पद्धतीनं. आता ही फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. तर वीस ते पंचवीस मिनिटं असंच ठेवलं होतं. तर आता तुम्हाला ही वाती काढून दाखवणार आहे. तर एकदम छान अशा दोरवाती तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व दोरवाती तयार करून घेतलेल्या आहेत. आता मी तर शंभरपर्यंत अशा दोरवाती बनविलेल्या आहेत. आता एका बॉक्समध्ये ठेवायच्यात. तर इथं माझ्याकडे सोनपापडीचा बॉक्स आहे, ती आता मी भरून ठेवणार आहे याच्यात. आता दिवाळीत तेल वतण्याची किंवा वाती लावण्याची काही गरज नाही. अशा पद्धतीने एक एक वाती ठेवल्या तर लवकर असं काम पण होतं आणि एकदम छान असा संपे वात संपेपर्यंत किंवा तूप संपेपर्यंत वात जळते. आता मी दिवेत एक तुम्हाला वात लावून दाखवणार आहे.
तरी संपूर्ण तूप संपेपर्यंत वात जळते. या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. फुलवतीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे चॅनलवर. तर एक तास किंवा दीड तास ही वात अशीच चालते शांत आणि अजिबात विजत नाही किंवा तूप शिल्लक राहत नाही. शेवटपर्यंत दिवा चालूच राहतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.